मळलं तर कचा तसंच पडलं होतं सकाळ कांदा. मी आले आणि ते बाहेर नाही करून तर मळलं पुन्हा कांदा दोनदा धुवून काढला मीठ लावून.
हा पोळं काय हाय, चांगलं चांगलं झालं, मीठ आहे.
झालं का चांगलं?
हाय व्यवस्थित. हा भाजले ते.
कांद्यात मीठ टाकून चोळून चोळून दोनदा करून घाण पाणी काढून मग ते टाकलंय मळलं.
हा गरम आहे की.
त्याला काय
पण हे पोळी संगच खाणार ना, त्याच्यामुळं एवढं नाही ते.
नाही चांगलं व्हायला.
थोडं मीठ कमी असलं तर टाकू द्या.
नाही हाय मापात आहे, व्यवस्थित आहे.
सवासणीसाठी आता हे आहेत.
तसं चालतं ना घेतलेला, तसं चालतं ना पोळी.
काय नाही होत. सगळ्या लेकरा बाळातलं देव असतात. देव खातो का?
हा
देव खातो का? माणसंच खाते ते. ह्यांच्यात काय आपल्या नाही कुठं निवत जाऊन येते आता जेवाय घालायचे. आपल्याला काय डोल नाही, झांज नाही, काय नाही, काय नाही, यांच्यात काय नाही तसलं. तिथं गावात निवत जाऊन येते.
बाहेर बघूया आपण.
बिझी माणूस आहे, बिझी माणूस आहे. ह्याला त्याला आणि त्याला सोड, याला सोड. अरे तुमचा बावड्या, तुमचं कॉलेज, माझा तर बावड्या तुमचा कॉलच उचलत नाही. काय करायचं?
आमचं बरं आहे, तुमचं कसं आहे? कुणाची वास्तू शांती?
वास्तुक नाही आता तिची शांती घालावं लागेल काहीतरी. मग ती अशी चक्कर लागत करते.
सगळे आले ते बघा इकडं. पूजा ताई कुठे गेले बरं? काय ताई?
हाय की मी.
दुसऱ्या दुसऱ्या.
कोण आहे का? पिऊ कशी आहे ना?
अगं बाई, मी म्हणते कुठे गेला कुठे गेले, तर पोरांना कपडे घालते ते.
कपडे घालती पोरांना नटवती.
मी म्हणते पूजा ताई कुठे गेला, तुम्ही या की मला.
तुमचं पण चॅनल आहे?
हा हे बघा, हे पण मला पहिल्यांदाच भेटले ते बघा.
होय.
मी यांना पण व्हिडिओ मध्ये बघते. आता मग पहिले भेटले माझ्या बरं का हा बघण्याला वेगळं वाटतं तुम्हाला.
असं वेळ वाटतं, असं व्हिडिओ बघण्याला आणि समोरासमोर भेटण्याला वेळ असतो या.
आणि ते आणि आता मी आज पहिल्यांदाच भेटले.
होय. हे आले आम्हीच पहिल्यांदा आलो.
माझी ओळख झाली, माझी ओळख झाली.
छान वाटतं भेटून, तो स्वभाव खूप छान.
अजून
आल्यापासून ओळायची असतं तरी पण हळूहळू आहेत आल्यापासून.
तसंच पाहिजे, नाही तर गप बसून ओळख होत्या.
बोललं तरच होती या.
इथं बसले ते बघा. मी म्हणते मागापासून कुठे गेल्या कुठे गेल्या, बसून कपडे
तुम्ही त्या कडेला जाताय, इकडे राधाताई ते तिकडं जात.
कपडे सगळ्यांना कोण कुठे
अनुला काय अनुराधा अनुराधा.
अनुराधा अनुराधा आणलाय ते अनुराधा.
नगर आहे. छान दिसते.
आणि बापू लय लाज.
बघू.
त्या तेल पण कुणी लावलं नाही सकाळपासून.
बापू पळूनच गेला बघा, बाहेरच गेला. बापूला कपडे बाहेर
आवाज लाजत पळत कपडे घालत.
लाजतोय बापू तिथं. तुझ्या इथे कपडे खोले. हा तर मामीची चॉईस म्हणून छान ती. तिथं कशाला पॅन्ट घालते? नसते मग तेच की पॅन्ट नको घालू.
काय लावलं हाताला?
बाहेर चाललाय बघा कालवा, नुसता नुसता कालवा चाललाय.
त्या वळून आले हो व्हिडिओ असं का गुत्ते.
तिथं लागतं.